हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला, आपली सगळी यूट्यूब फॅमिली चांगली आहे ना, बरी एकदम व्यवस्थित आहे ना? तर चला आपण सुरुवात करूया आजचा नवीन दिवस, नवीन Video. तर चलो आजचा आपण डेली बघूया रुटीन आपला काय ते आहे सगळा. तर चला सकाळी सकाळी आता आपला झाला 11, 11:30 झाले. तर आता मायराची तयारी करून घेतो, पहिली डब्बा बिब्बा भरून घेतो एकदम छानपैकी मस्त ना. आणि आपण तेल बिल लावत नाही केसाला, त्याच्यामुळं आपला अवतार लई बेकार आहे. अवतार बेकार म्हणजे चांगला आहे, पण केस आपली अशी जरा धुसकट्यासारखी दिसतील एकदम. तर स्वतःला स्वतः नावं ठेवणारा पहिला माणूस बघत असाल, कारण की मी जरा तेल लावत नाही, मला आवडत नाही तेलकट तेल, मग चेहरा तेलकटसारखा वाटतो त्याच्यामुळं. तर चला मायराचा डबा वगैरे भरून घेतो. तर मायराच्या डब्यावर काय देतो मी तर तुम्हाला दाखवतो आता, कारण की मायराची मामा आता गेली कामाला. तुम्हाला माहीतच आहे आपण तर वर्क फ्रॉम होम करतो, त्याच्यामुळे मी घरीच असतो. कोणाकोणाला असं वाटतं का हा आळशी आहे त्याच्यामुळं घरातच राहतो, कामधंदा करत नाही, नुसता व्हिडिओचेच मागं असतो. पण नाही मित्रांनो, मी काम करतो, वर्क फ्रॉम होम आहे, त्याच्यामुळे मी जास्त घरीच दिसतो आणि काम करताना कोणाला कधी दिसत नाही त्याच्यामुळं. तर चलो तुम्हाला दाखवतो मायराच्या डबा काय. आणि मायरा झोपले, आता तिला उठवतो, टाईम पण झाला आहे स्कूलला जायचा. मायराला हे बघा, मायराला डब्यावर चपाती दिले, तोडून तोडून 4 तुकडे करून दिले. आणि इथे जाम पण आहे, तर जाम दिलाय. भाजी का देत नाही, कारण की स्कूलमध्ये तिला तिखट बिखट लागेल तिच्यामुळं भाजी वगैरे काय देत नाही. सकाळी खाले तिने वाटाणा आणि अर्धी चपाती खाली आणि अर्धी ठेवली. तर सकाळी पण तिला दिलेला नाश्ता, तर अर्धी चपाती खाली. आता डबा वगैरे भरून घेतो, बुक वगैरे घेतो तिचा, आज कुठला आहे सगळा बघायला लागतंय. तर सगळा तिची इथे मी बुक वगैरे आपल्या टेबलाजवळ ठेवतो, काम करतो तिथं. तर तिची दर दिवशीची लिस्ट पण आहे, कुठला सब्जेक्ट काय वगैरे ते सगळं याच्यावर लिहिलेलं आहे. तर ते आपण डेली बघून ना द्यायचा, कुठलं कुठलं पुस्तकं वगैरे ती सगळी. तर चला आता तिला तिचा आजचं बुक वगैरे देऊ. आणि सध्या एक्झाम पण चालू आहे, त्याच्यामुळं जे एक्झाम चालू असेल तोच बुक देतो. तर चला पहिला बुक पण आता देतो सगळा तिला व्यवस्थित. तर तुम्ही पण तुमच्या घरी करता का सांगा, का कोण तुमच्या घरी पोराचा करतं तर सांगा जरा. मला तर मलाच करायला लागते घरी, काय करणार, बायको जाते कामाला, मी आळशीसारखा असतो घरी. तर काय बोलू तुम्हाला आता, कारण की मला भरपूर कमेंट येतात की काम करत जा, काम करत जा, त्याची मुलं बोलतो आता आळशी स्वतःला. तर चलो बुक भरून घेतो आता जरा मस्तपैकी एकदम टकाटाक. तर चला तुम्ही पण सगळे एन्जॉय राहा, खुशीत राहा मित्रांनो. कोणी काही कमेंट केला तरी पण बघायचे आणि खुशीत राहायचं, त्यांना पण thank you बोलायचा. आणि आपली वाटचाल आपण चालू ठेवायची, इग्नोर करायचा कोण वाईट आपल्याला, कारण की कोणी कोणी एक दोन आपले चार असे आहेत यूट्यूब फॅमिली की ते कमेंट आपल्याला कधी पण निगेटिव्ह देतात, पण मी ते इग्नोर करतो, कारण की काय बोलणार आता आपण, ज्याची त्याची मर्जी, काय पण बोलू शकतात आपल्याला. <laughs> असं आपण काय बोलू शकत नाही, आपण आपलं काम करायचं, Video टाकायचं त्याच्यामुळं. तर चलो बुक ठेवून घेत होता, नाही तर टाईम होईल व्हिडिओच्या नादात राहायची. मॅडम तिकडं ओरडायची, कारण की मॅडम 5 मिनटं पण झाला तरी पण लगेच ओरडते. इंग्लिश मिडियमचं असंच असतं. तर चलो बुक वगैरे ठेवून घेतो. फायनली चाललो आम्ही आता स्कूलला, आईला सोडून येतो ना, मग काय ते करतो परत. चलो माई फ्रेश आहेस एकदम नक्की? तर आता गाडी वगैरे साफ करून घेतो, जरा लपून ठेवायला लागतो कारण की इथं कोणी पण घेतो त्याची मुलं. आणि गाडीवर लई धूल बिल पडली, जरा गाडी पण साफ करून घ्यायची, म्हणजे जरा बराच चकाचक केली पाहिजे गाडी पण एकदम टकाटक. तर चला गाडी वगैरे टकाटक करून घेतो आणि जातो सोडायला. सोडला शाळेत आता, आता जातो घरी. जरा बघू घरी जाऊन काय काय होतं ते. आता घरी काय करतो एकटाच 2-3 तास काढायचे आहे घरी एकट्यालाच. भाजीवाले वगैरे इथं लय ट्रॅफिक, पोरा वगैरे लय त्या शाळा सगळ्या सुटतात त्याच्यामुळं. चला जाऊ द्या. तर चला मित्रांनो, आता जरा जुगाड करून घेतो. घरी आलो मायराला सोडून आणि आता मी काल जरा दरवाजा वगैरे तोडून ठेवलेला. माझा एक मच्छरचा दरवाजा होता, मच्छरचा दरवाजा होता तो आपले बारीक जालीचा, तर तो मी तोडलेला. त्याच्या आता मी जरा जुगाड करायला लागलोय, टेबल बनवायला लागलोय. मला फिश टँक आहे ना माझा, त्यासाठी टेबल बनवायला लागलोय. दिवसभर घरात असला का काय ना काय जुगाड करायला लागतो. तर आता जरा टेबलाचा जुगाड करून घेतो, बघू कसा बनवतो टेबल, तर चांगला बनतो का वाईट बनतो तर बघू. चला तुम्हाला पण दाखवतो, एक्सपिरियन्स घेऊ काहीतरी नवीन, काहीतरी घरी जुगाड कार आता दिवस काहीतरी जुगाड करूयात आपण आता मस्तपैकी एकदम. जरा टेबल बिबल ठोकून घेऊयात. पहिला तो कटिंग घेऊयात करून. तो कटिंग झालाय, आपण खाली सगळं कटिंग करून ठेवलं बारीक बारीक पीस एकदम मस्तपैकी. आपल्याला याला कुठला निघत होता त्याला जरा खिल्लं बिल्लं मारून घेऊ मस्तपैकी. तर हा बघा, हा तुटलेला आहे ना, हा याला खिल्लं बिल्लं मारून घेतो जरा मस्तपैकी एकदम टकाटक कडक शेप तुटलेला आहे. तर कसा एकदम मग फिटम फिट राहिला पाहिजे ना त्याच्यामुळं. एकच वगैरे मी काल भरपूर आणलेला आहे बघा, एकदम जरा टेकसची साईज मोठी आणली त्याच्यामुळं.
जरा वाकवून घेऊ आपण ते साईडने, म्हणजे एकदम व्यवस्थित. तर चला आता जरा पटापट ठकाठोक ठकाठोक करून घेतो, भेटतो परत तुम्हाला. जरा थोडा काम झाला का दाखवतो किती काम झाला ते आपला, कारण की पूर्ण दाखवायला गेलो तर लय मोठा आहे, पूर्ण दिवस लागेल मला, कारण की कालपासून मी करतो. कसा नवीन मेस्त्री आहे मी ना, त्याच्यामुळे मित्रांनो, नाही तर पूर्ण दिवस लागेल. आपली झाडा पण आता मस्तपैकी झाली.
आपल्याला.
या बघा आपण जरा झाड वाढला मस्तपैकी एकदम, आणि आता झाडा हिरवी हिरवी झाली थोडी, पण अजून काय, अजून आपल्या काय काकड्या नाही वाढत मित्रांनो. हे बघा एवढी मोठी वेल झाली पण अजून काय काकडी एक पण नाही लागली झाडाला, काय बोलायचा. आणि आपली ऑरेंजची पण झाडा मस्त झाली आता छोटी, बघा मस्तपैकी झालेत ऑरेंजची पण झाडा, ते होतील थोडे दिवसात. आता मस्त 4-5 रोप पण काय उंदीर इथे खारुताई वगैरे आहेत ना, त्या पण खाऊन टाकते. तर चला मित्रांनो तुम्हाला पण लाईव्ह दाखवतो कसा ठोकायला लावलाय. आता मी या घेतलाय ठोकायला, जरा हातोडी जरा आपल्याला परवडत नाही त्याच्यामुळे या घेतलाय ठोकायला. आता याच्याने ठोकतो. बघा आपला टेबल किती झाला, अर्धा झाला बरोबर. स्कीम म्याव का बघा बाकी झाला. तर आता पटापट ठोकतो, पटापट परत ठोकतो असं पटापट. तर चलो खिला बिला वाकडा होता त्याच्यामुळे Video जमत नाही. तर चला ठोकून घेतो. चला आपला काम एवढा झालाय, आता अर्धा एवढा टेबल झालाय, बाकी आता आपण नंतर बनवू, कारण की थकलो मी. यो तोडून पण टाकला मी, आता बायको शिव्या देईल. यो चटणी वाटायचा तोडून टाकला, आता बायको शिव्या पण देईल. तर चला काय बोलायचं, तुटला तर तुटला, तो पडला हातातून त्याच्यामुळे तुटला. आता जरा जेवण करून घेतो मस्तपैकी.
ही.
वाटाणा बिटाणा आहे बघा, वाटाणा बिटाणा भाजी आहे. दुसरा काय रात्रीचा चिकन आहे, तर आता चिकन गरम करतो, थोडासाच आहे, जास्त नाही, 1-2 पीसच आहे. पडलो पडलो फ्रीज मध्ये. बघा थोडासा आहे, ते जरा गरम करतो आणि जेवतो. तर या तुम्ही पण मित्रांनो जेवायला, मस्तपैकी जेवण करून घेऊ. आता भूक पण लागले, 1:30 वाजला. मग माईला जायचं आहे घ्यायला, तर जेवून जरा आराम करतो आणि नंतर मग परत काम एखादा करेन, नाही तर झोपून घे. छोटासा टोप पण घेतला मित्रांनो, भाजी पण गरम करून घेतो. रात्री चिकन भाजी आहे त्याच्यामुळं बघा थोडी 3च पीस उरले, जास्त नाही. आणि इथं वाटाण्याची भाजी पण आहे, पण वाटाण्याची भाजी आज बायकोनी खारट बनवली, त्याच्यामुळं काय आज जरा खायचा मूड असा वाटत नाही मला. या तुम्ही पण भाजी गरम करून खायला मित्रांनो, मस्तपैकी जेव्हा आपण टकाटा. आज बायकोनी काय ताल घालवला, भाजी खारट बनवली, नाहीतर वाटाणा काय वाटाणा खायची, वाटाणा बटाटा खाल्ला असता मस्त. काय बोलवणार, तालच घालवला तर भाजीचा आज. बायको Video बघाल तर बोलाल माझी आज काय तुम्ही बोलले व्हिडिओमध्ये, तर काय बोलणार. चलो संध्याकाळी होईल ते होईल, बघून घेऊ आपण काय बोलली व्हिडिओमध्ये. Bhandan झाला तर झाला, काय बोलणार, भाजी खारट बनवली तर खारटच बोलणार ना मित्रांनो. तर चलो
चला मित्रांनो, आलोय स्कूलच्या समोर, बाहेर थांबलोय बस.
आता जातो घ्यायला. 10-15 मिनटं अगोदर झालोय. घराघरात पण कंटाळा वैताग आलाय तिच्यामुळं.
हा कुठं मारला? हा जोरात मारला? हा नक्की रेडी केलास? तर चला, आज माया मला स्कूलमध्ये मारला. मस्ती करत होता वाटतं मायरा म्हणून. न ग माई, मस्ती करत होतास का नाही?
केली केला.
हा मस्ती करत होतास. आता काय पाहिजे खाऊ?
आता मला भीती.
तिकीट. तर चला आता जाऊयात, मायराला काय खाऊ घेऊ.
मला.
तर डोळ्यात पाणी आहे अजून त्याची, रडत होता, मला नाव बोलत होता. तर मी आलो का मायरा कंप्लीट करते सगळ्यांची, त्याच्यामुळे. तर चला आता जाऊ घरी. माई चालली दुकानावर. माईला माहित आहे दुकान कुठं आहे ते. काय काय खाऊ घ्यायची ती घेतो. आम्ही खाऊ घेतली आणि इथं गरम गरम जिलेबी पण भेटते. आता चाललो घरी, खाऊ वगैरे घेतली. आता झालं आमचं शॉपिंग. अडकलास इकडे ये. मित्रांनो, फायनली आपला स्टूल झालेला आहे एवढा. आता उद्या सगळा साफसफाई एकदा पॉलिश पेपरने साफ करणार आणि कलर विलर टाकाटक करणार आणि मग त्याच्यावर फिश टँक आपला जाईल. तर बघा कडक झालेला आहे. टाकाऊपासून आपण टिकाऊ बनवला आहे.
मित्रांनो, कोलंबी
बघा मी साफ करून दिली आता बायकोला मस्तपैकी. तर आता 4-5 पीस तळून मागताव ना, मस्त बसताव जरा थंडा बिंडा प्यायला. दारू तर पित नाही आपण.
चाकना चाकना.
हिने सकाळी खारट भाजी बनवलेली होती, आता बघू कशी बनवते. तर
तर कधी कधी पडला असेल मीठ जास्त, ती सुकी झाली म्हणून भाजी
बघा लगेच हायपर होते ही. बघ ही हायपरवाली बाई आहे ना. यो पोर माझा इकडे लागलाय कचरपटी करून ना, आता उठलाय त्याची मुलं.
ही लसूण बघा, लसूण आणली 50 रुपये पाव, महाग झाली भरपूर लसूण.
लसूण आणले पाव किलो 50 रुपये. तर चला आता प्रॉन्स बिरन्स मस्त तळून बिळून भाजी झाली का दाखवतो डायरेक्ट एकदम.
काय नाही होत मित्रांनो, लग्न झाल्यापासून त्या असाच होता आमचा.
आता
तिला काय एवढा जमत नाही काजा कामा,
जेवण नाही जमत मला, काय जमत भांडायला,
अजिबात नाही. नुसती भांडणं करायला जमते बस हिला. काय बोलला का लगेच भांडायला उठते
कोण भांडणा उलटा बोलायला
ना. मी पण झोपेतून उठला, त्याची मुलं असा माझा तोंड आहे. आताच उठला झोपेतून. आज जरा झोपायचं आहे मला, आता परत काम करायचं आहे त्याच्यामुळे. तर म्हटलं जरा जाऊ दे, Video रेकॉर्ड करून दे, कारण की दिवसभर नाही तर उद्याचा Video कसा पडेल त्याच्यामुळे.
काय.
तर बघू.
हा
जो जोच.
आमचा काल भांडण झालेला होता, पण ते सॉल्व झाला थोडा थोडा. मी काल अख्खा दिवस बोललेलो नाही.
ही जरा भांडखोड आहे ना, त्याच्यामुळं यांनी भाजी खारट केलेली होती. तू जोचतो हा जा जोच. माया गेली परत झोपायला, त्याला स्कूलला बिलला जाऊन ना थकवा ताव.
बारीक आहे किती केला तरी 3.5 वर्षाचा पोर त्या बारीक. मी 3.5 वर्षाची होतो तर मला तर गच्चा मन असायच.
तर चला हिला भाजी बनवून घेऊ दे आता.
पैसे
कुठून आणलं म्हणजे
कोणी दिलं पैसे तुला? इमानदारी सांग.
मी कशाला सांगू कोणा दिली?
कशाला सांगू तर तुझ्याकडे पैसे नव्हते ना?
नाही,
कोणी दिलं तुला पैसे सांग.
मोबाईल.
कोणी दिला पैसे? कोणी दिले मित्रांनो? मला मी तर नाही दिलेले, तिच्याकडे पैसे नव्हतं. कोणी दिले तुला सामान नाही?
माझ्याकडे आहेत पैसे.
हो पण कोणी दिलं?
कोणी कशाला द्यायला पाहिजे? आजच्या जमान्यामध्ये कोण कोणासाठी मेहरबान असतो का?
अरे कोण कोणासाठी? मग तू काय जादू केलंस का पैसे?
मग जादू माझ्याकडे देव बाप्पा आहे, गणपती बाप्पा मोरया.
तर इथं बघा प्रॉन्स पण ठेवले कढी. तर चला मित्रांनो, आता प्रॉन्स ग्रेव्ही पण होईल मस्तपैकी. तर Video हा इथंच संपवतो काय तर असं मला वाटतं. तर तुम्ही पण या जेवायला, मस्त आमच्या घरी भाजी आहे, प्रॉन्स बिरॉन्स सगळा मस्त चटपट इथे बघा. बघा एक नंबर आहे. आणि बॅटरी पण माझी संपत आली मोबाईलची, त्याची मुलं. तर चलो झाकून ठेवतो, झाकून देतो. प्रॉन्स पण मस्तपैकी आहे बघा.
तर मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर पण करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जेवण वगैरे काय दाखवणार नाही आता, कारण की टाईम होईल, मला पण काम पण चालू करायचं आहे त्याच्यामुळं. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.